आमच्या प्रत्येक वरती वंचित बहुजन आघाडी पंचवीस नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्क ला इतक्या मोठ्या गर्दी इतक्या मोठ्या ताकदी इतक्या मोठ्या संख्येने दरवर्षी संविधान महासभा आणि आपल्या सर्वांना यायला भाग आहे आणि हेच बोलत असताना बाबासाहेबांनी त्या भाषणामध्ये त्यांचे विजन मांडली होती विचार मांडले होते आणि तशीच एक काळजी आणि पोटपिडकी मांडली होती आणि बाबासाहेब म्हणतो इट इज सर्टन दॅट इज पार्टी प्लेस फ्रीड ओव्हर कंट्री आर इंडिपेंडन्स विल बी इन जेपर्ड फॉर अ सेकंड टाइम अँड इट विल बी लॉस्ट प्रॉब्ली फॉर एव्हर वी मस्ट बी डिटमाइन टू डिफेंड आर इंडिपेंडन्स विथ आर लास्ट ड्रॉप ऑफ ब्लड याचा अर्थ हाच होतो की इकडच्या राजकीय पक्षांनी इकडच्या सत्ताधाऱ्यांनी जर देशासमोर देशाच्या प्राधान्यापेक्षावरती जात जमात आणि धर्म ठेवला हो तर आपण आपलं स्वातंत्र्य परिस्थिती आपल्या सर्वांना समजून घेतली पाहिजे आणि म्हणतात की आपली जबाबदारी आहे की आपल्या सर्वांची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की संविधान वाचवणं आणि देशाचं स्वातंत्र्य आणि देशांचे इंटरेस्ट हे जातीच्या धर्माच्या आणि जमातीच्या पुढे ठेवत पण आजच्या देशात काय चालू आहे समजून घेणं गरजेचं दोन हजार चौदा मध्ये तेव्हा आम्ही ओलून ओलून बोलून समजून सांगत होतो की धर्म धर्मामध्ये जमाती जमातीमध्ये जाती जातीमध्ये मध्ये तिरा निर्माण करून भांडणं लावून दंगल करून सत्ता उपभोगण्याचं आणि दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये मराठा वर्ष चौबीसी भंजारा वर्ष आदिवासी धनगर वर्ष आदिवासी महापन वर्ष चौथ आता समाजामध्ये दंगली पेटवण्याचं काम बांधणं सुरू केलेलं आहे त्याला समजून घेणं गेलेलं आहे दुसऱ्या बाजूला परवाची अरुणाचल प्रदेशची एक महिला होती अठरा चायनामध्ये चायना एअरपोर्ट वरती चायनाच्या ऑथॉरिटी चायनाच्या सरकारनी तिला बाजू करत होत का कारण की अरुणाचल प्रदेशची होती आणि भारताचा पासपोर्ट वापरत होती आणि चायनाने म्हटलं की आम्ही अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग नाही आणि अरुणाचल प्रदेशच्या लोकांना भारताचा पासपोर्ट दिलेला एक महिन्यापूर्वी सरन्यायाधीश भूषण गवई यांचे पुतळे घालण्यात आले आणि यांच्या पुतळ्यांना चकला मारण्यात आल्या हे कुठे घडलं तर युरोपच्या टाईम स्क्वेअर मध्ये घडलं आणि आपण या दोन्ही घटनांचा अभ्यास करा मित्रांनी जेव्हा त्या अरुणाच्या महिलेला सांगतात की तुमचा भारताचा पासपोर्ट चालत नाही आणि चायना अरुणाचल चा प्रदेशचा भारताचा भाग मानत नाही आणि त्याच्या पुतळण्याला चपडा मारल्या जातात तेव्हा तो फक्त एका महिलेचा किंवा भूषण कवाईचा अपमान नाहीये तो एका आदिवासी महिलेचा आणि एका दलित माणसाचा अपमान नाहीये तर तो भारताच्या न्याय व्यवस्थेचा अपमान आहे तो भारताच्या संविधानाचा अपमान आहे आणि तो भारताच्या संविधानाचा आणि सहभागीचा आणि स्वातंत्र्याचा अपमान आहे आणि हा अपमान आपण सहन करणार नाही पण हेच बोलत असताना दुसऱ्या बाजूला एक गोष्ट समजून घ्या इकडे नरेंद्र मोदी स्वतःला छप्पन इंची छाती असलेले म्हणतात अमित शाह स्वतःला खंबीर खम असे गृहमंत्री म्हणतात पण हे दोघं सत्तेत असताना आज चायना अरुणाचल प्रदेशला भारताचा भाग मानत नाही आणि भारताच्या सरन्यायाधीशच्या पुतळ्याला चप्ला युएसए मध्ये मारल्या जातात आणि म्हणून मी अमित शहा आणि नरेंद्र मोदींना आवाहन करतो की जर तुमची छाती खरंच चप्पाची असेल जर तुम्ही खरंच आणि हिंमत मारे आणि तातडीने चायनावरती ऍक्शन घेऊन दाखवा फॉरेन पॉलिसी दाखवा दुसऱ्या बाजूला ज्या ज्या भारतीयांच्या नागरिकांनी ज्या ज्या एन आर ने भूषण गवईच्या पुतळ्याला चप्पल मारायचा प्रयत्न केला त्यांचे व्हिसा आणि पासपोर्ट रद्द करून दाखवा मग आम्ही मानू की तुमची शाखी करा चप्पल इंची आहे आणि मग आम्ही मानू की अमित शाह मध्ये खरंच जम आहे नाहीतर तुम्ही समजून घ्या पाच पंचवीस चाळीस ऍप बंद करून काय नाही चायनाला उत्तर द्यायचं असेल तर ताकदीने उत्तर द्यायला लागणार हे आपण समजून घ्या आणि दुसऱ्या बाजूला मोदी आणि अमित शहा हे आणि अमेरिकेत बसलेल्या एनआरआयच्या विरुद्ध घेणार कारण हेच एन आर आय लोक आहेत जे भाजपला युएनए मध्ये बसून भरपूर पैसा पोहोचवतात हे आपण दुसऱ्या बाजूला समजून घ्या आणि भारतामध्ये आणि अमेरिकेतल्या गोष्टी बोलत असताना परवाचा रिपोर्ट आला आहे किती लाख तीस हजार डॉलर हे आरएसएस नावाच्या आलमाजीवरून टेररिस्ट ऑर्गनायझेशन यूएसए मध्ये स्वर्ण टॅक्स नावाच्या एका कंपनीला ना दिले होते लॉबिंग साठी आणि यूएसए मध्ये निर्णय प्रक्रिया बदलण्यासाठी आणि दुसऱ्या बाजूला या आरएसएस ने दिल्ली मध्ये एकशे पन्नास कोटीचा केशव नाव नावाचं ऑफिस उभं हे आपण समजून घ्या आता मला एक प्रश्न सांगा की जी संघटना जिची कोणती रेजिस्ट्रेशन नाहीये ज्याची कोणती नोंदणी नाही आणि जी भारताचं संविधान मानत नाही ही संघटना तीन लाख तीस हजार डॉलर युएसए ला कसे पाठवते

आणि आमचा तुम्ही ते संविधान वाटता समजा आणि संविधानाच्या हितोबाने हा आमचा दुसरा त्याचा नियुक्त होता आणि नोंदणी नसलेल्या या संघटनेला आमचं तिसरं नियुक्त होत पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट हे सांगण्यासाठी ती तुमची नोंदणी नाही झाली हे महाराष्ट्र राज्याचा पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्टची कॉपी आहे ती वाचा ती समजून घ्या आणि तुम्हाला या पब्लिक रजिस्ट्रेशन ऍक्ट खाली स्वतःला रजिस्टर करून पण आर एस एस माणूस आला आणि आर एस एसच्या कोणत्याही माणसानी हे गिफ्ट स्वीकारलं नाही आणि त्याच्यावर आम्हाला हे काम झालं की आरएसएस एस करायला नाकार घेते आर एस एस पी एमला लावायला नाकार घेते

आपल्या मोर्चाची जास्ती बरोबर आम्ही नाव भेटलं नाही आपलं मोर्चे नाव घेतलं नाही आपलं पण मोर भागवतांनी बरोबर उत्तर दिले आपल्याला आणि ते काय म्हणाले की आमची ब्रिटिश आमची स्थापना ही इतकीच काळामध्ये झाली होती म्हणून भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर आम्हाला परत मोंदणी करायची गरज नाही आणि जर मोहन मागवताना आम्ही वाटत असेल तर त्यांना मला एक गोष्ट सांगायची की जर तुमची स्थापना ब्रिटिशांच्या काळी झाली होती आणि भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर संविधान लागू झाल्यानंतर तुम्हाला स्वतःची नोंदणी करायची नव्हती तर मग या देशात थांबला कशाला ब्रिटिशांनंतर आणि म्हणून मी आर एकच गोष्ट सांगतो की इस देश में रहना होगा तो संविधान मानना होगा आम्ही एक व्यक्तीची संघटन असल्यामुळे आम्हाला रजिस्टर करायची गरज नाही आहे आम्हाला नोंदणी करायची गरज नाही आहे आणि म्हणून मला न्याय व्यवस्थेला एकच प्रश्न विचारायला आहे की जर पाच लोक पाच व्यक्ती एकत्र एक संघटन बनवत असतील उद्या नाही तर मी आहे माझ्याबरोबर चेकंदादा आहे दादादा कवली आहे आम्ही पाच लोक एकत्र आलो आम्ही स्वतःला ऑटोमॅटिक रायफल ट्यू देणार आहात तुम्ही आम्हाला ऑटोमॅटिक वेपन टू देणार आहात का तुम्ही आम्हाला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये संघटन बनवून देणार आहात का तुम्ही आम्हाला जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये चंदा पट्टा दे करून देणार आहात का आणि या चंदा इकट्टा केल्यावरती आम्हाला टॅक्स माफ करणार हे आम्हाला सांगितलं पाहिजे आणि जर या पाच गोष्टीला तुमचं उत्तर नाही असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की हे नियम आणि हे संविधानाचे कलम आर एस एस करा आणि आर एस एस झोनमध्ये युद्ध करा आणि करता येत तर आर एस एस बँक करा आणि म्हणून मी म्हणतो आर एस एस गुरु आणि म्हणून संविधान की मोहन बागवत अजून एक गोष्ट म्हणते की आम्ही संघटन होतो म्हणून मोदींनी नाही करणार

की या भारतामध्ये जर कोणी आर एस एस लागू शकणार असेल जर कोणी बीजेपीला आरू शकणार असेल आणि जर कोणी मनोभागाला अंगावर घेऊन त्याला आरवू शकणार असेल तर ते फक्त आणि फक्त या पेक्षा आंबेडकर वाजेल त्याच्यापेक्षा अजून कोण लढणारा कोणता पक्ष असेल तर तो फक्त एकच पक्ष आहे तो फक्त एकच नेता बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित आंदोलन असो वंचित बहुजन आघाडी लढत राहतो आमचा एक आमदार खासदार नाही आमचा एक मंत्री नाही तंत्री नाही तरी लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आंदोलन करण्यासाठी मोर्चे काढण्यासाठी आणि या व्यवस्थेला घेराव घालून लोकांना न्याय मिळवून घेण्यासाठी कोण लढत असेल तर ते फक्त वंचित गौज आघाडी काढणे लोकांच्या प्रश्नाला थोडा मुंबईमध्ये एकानेविरुद्ध मोर्चा काढणं आढालीच्या निमित्ताच्या विरुद्ध मोर्चा काढणं प्रदूषणाच्या विरुद्ध मोर्चा काढणं गायनांच्या विरुद्ध मोर्चा काढणं कंडा मींचा विरुद्ध मोर्चा काढण्याचा कोणी गेले असेल तर ते वंचित गौजन आघाडीने गेले अजून कोणी करू शकलेले नाही दुसऱ्या बाजूला इथे उभं राहून बोलतो त्यांच्या घरासमोर समोर उभं राहून बोलतो की देवालया मंत्री मजिनीवरती भोंग्या काढायचा पर्यंत तेव्हा मनसेच्या भूंग्यावरती नावा काढायच्या दावेवरती

आमच्या टिपू सुलतानचा फोटो आहे बाळासाहेब औरंगेच्या मजारी वरती गेले तुमच्या औरंगाबादच्या मजारीवरचा फोटो काढते आणि काय झालं की बाळासाहेबांचा तो औरंगेवरचा कट्टर हिंदुत्ववादी लोकांना या धर्मांध लोकांना मला एकल फोट साठवून कि हो। तो कोरोना काळ आठवा जेव्हा या महाराष्ट्रामध्ये आर्थिक परिस्थिती घाताळी होती आणि या महाराष्ट्रामध्ये सगळे मंदिरं बंद पडली होती तेव्हा एकटे बाळासाहेब होते ज्यांनी पंढरपूरमध्ये आंदोलन केलं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मंदिर चालू करून देणारे विधु नागरिकांसाठी सुद्धा बाबासाहेब आंबेडकरच होते आणि म्हणून मी म्हणतो की आम्ही सर्वांसाठी खेळूळ आपल्याला माहिती असेल

आम्हाला फक्त तुमच्या सर्वांनी तेवढा निघून मी माझे देव शब्द सांगवतो आपल्या सर्वांनी माझ्या मनाला Thank awesome. you.